अंगारकीला उसळली हजारो भक्तांची लाट. नदीकाठी वसलेले ओढागाव आणि इथे असलेले प्राचीन गणपती मंदिर. अंगारकी चतुर्थीच्या पवित्र निमित्ताने आज येथे भक्तांची हजारोंची गर्दी उसळली आहे. दूरदूरच्या गावांमधून भक्त नवस बोलण्यासाठी श्रद्धेने गणरायांचे दर्शन घेण्यासाठी येथे येत आहे. नदीच्या मंद वाऱ्यासह गणपती मंदिराचा दिव्य प्रताप, आरत्या, धूप आणि घंटानादाने वातावरण भारावून गेलेले आहे. ही फक्त परंपरा नाही, ही आहे भक्तीची ओळ, आस्थेची शक्ती आणि गणरायांवरचा विश्वास. चला पाहूया ओढा गावातील नदीकाठी वसलेल्या या गणपती मंदिरातील अंगारकी चतुर्थीचा हा अद्वितीय सोहळा. नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. भक्तांच्या चेहऱ्यावरची भक्ती, नजरेतला विश्वास आणि मनातल्या नवसाची नोंद हीच आस्था या गणपती मंदिराला विशेष बनवते. अंगारकीच्या निमित्ताने गणरायाच्या मंदिरामध्ये आज भक्तांची मोठी गर्दी झालेली आहे. प्रत्येक भक्ताचा अनुभव वेगळा, पण श्रद्धा एकच, गणरायावरचा विश्वास. चला तर जाणून घेऊया येथे आलेल्या भक्तांचा व ट्रस्ट, गावकरी या सर्वांचा अनुभव आणि आजच्या दिवशी त्यांनी घेतलेले विशेष दर्शन.
आज अंगारकी चतुर्थीनिमित्त सर्व भाविक लाख हजारोच्या संख्येने जमा झाले इथे, बरोबर. त्याच निमित्ताने दर 6 महिन्याने अंगारकी चतुर्थी येते आणि खूप भाविक येतात. त्याच मापाने भाविक सर्वांच्या नवसाला पावतो गणपती. आमचा सिद्धिविनायक गणपती आहे आणि नवसाला पावणार आहे. त्याच्यामुळं खूप भाविकांची जशी जशी प्रचिती येते तसे तसे भाविक वाढत आहे. वर्षानुवर्ष भाविकांची गर्दी वाढत आहे. भाविक पार मुंबई, पुणा, नाशिक सर्वच भाविक येत आहे. तर चतुर्थीनिमित्त दर 6 महिन्यांनी मंगळवारी अंगारकी चतुर्थी येते. त्यानिमित्ताने जवळ 50 एक हजार भाविक ओढ्या या नगरीत येतात. त्याच आता नवीनच मंदिराचं काम झालं आहे. त्यानिमित्ताने आणखीनच भाविकांची ओघ वाढला आहे.
सिद्धिविनायक मंदिर हे पुरातन असून हे पेशवेकालीन आहे आणि या ठिकाणी दगडात कोरलेली मूर्त आहे. विशेष म्हणजे गणपतीची मूर्त ही उजव्या सोंडेची असून नाशिक जिल्ह्यामध्ये कुठेही नाही आणि पूर्व मुख असलेलं आहे. त्यानंतर गणपतीच्या समोरच शंकराचं मंदिर आहे आणि शंकराच्या मंदिराच्या समोर असलेला नंदी, इथून शंकराचं पण दर्शन होतं आणि विशेष करून गणपतीचं पण दर्शन होतं. आणि जे आपल्या सूर्यकिरण सकाळी पडता ते गणपती मंदिराच्या पायाशी पूर्ण जाता आणि तिथूनच दिवसाची सुरुवात होते.
आमचे ओम बजरंग तालीम संघच्या वतीने सर्व भाविकांचे हार्दिक अभिनंदन आहे. पहिले गोष्ट, आम्ही काल 4 वाजता त्र्यंबकेश्वर ते ओढा नगरीपर्यंत कावड सर्व मुलांनी आणलेली आहे व त्याने अभिषेक केलेला आहे इथे. बाकी सर्व गणेश भक्त वर्षानुवर्ष आमच्या ते हातात ओम बजरंग तालमीच्या पोरांच्या हातात दिलेलं आहे नेमून. काही मुलं मूर्तीजवळ असतात, काही पेट्रोलिंग करतात साईडनी, काही मुलं इकडं भाविकांना पुढं घेण्याचा प्रयत्न करतात व सर्व सेवा करतात. इथे आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक अभिनंदन. लाखोनी गर्दी आली यांचे पण हार्दिक अभिनंदन आहे. तसेच आमचे मामा महेश मामा साने यांच्या सगळे मार्गदर्शनात चालतो आम्ही आणि सर्व ओम बजरंग तालीम संघ सर्व मुलं इथं सकाळी पहाटे 3 वाजेपासून तर संध्याकाळी 11 वाजेपर्यंत सर्व सहकार्य करतो. धन्यवाद.
आपले ओढानगरीमध्ये गोदातीरी असे गणपतीचे बसले गणपती मंदिर, तर तिथं सर्व लांबून आपल्या उजव्या सोंडीचा नवसेला पावणारा गणपती तर उजव्या सोंडीचा असा असल्यामुळे ते इथं सर्व लांबून भाविक भरपूर लांबून येत राहतात. आम्ही दरवर्षी दर मंगळ चतुर्थीला व त्र्यंबकेश्वर ते ओढा इथं कावड यात्रा करीत असतो आणि तिथं सर्व त्र्यंबकेश्वरहून पाणी आणून आणि त्याचा सर्व भाविक भक्त अभिषेक करीत असतो.
नमस्कार मित्रांनो, विशेष म्हणजे हे मंदिर ऐतिहासिक मंदिर आहे. हे गणपतीची आमच्या मूर्ती ही उजव्या सोंडीची गणपतीची मूर्ती आहे. ही खूप प्रसन्न मूर्ती आहे. प्रत्येक भाविकांना ही पावणारी मूर्ती आहे. कोणी पण नवस केला तर 100% नवस पूर्ण होणारी मूर्ती आहे. आणि जसं की आपण पंढरपूरला जशी वारी करतो तशीच हर 6 महिन्यातून अंगारकी चतुर्थी येते ना, त्यावेळेस सगळे भाविक वारीला येत आहे इथे वारी. आणि आमचे हे सर्व तालीम संघाचे सर्व कार्यकर्ते हे दर अंगारकी चतुर्थीला इथून पायी पायी गोदावरी रामकुंड इथे जातात, तिथून कावड भरतात, पाणी घेतात आणि तिथून परत ह्या मूर्तीचा अभिषेक करतात. आणि सगळ्यात मेन म्हणजे आमचं ओढागाव हे गोदावरीच्या तीर्थी म्हणजे आपल्या किनाऱ्यावरती आहे. आणि इथून म्हणजे ह्या मूर्तीची प्रख्याता अशी आहे की ज्या वेळेस एकलेरा म्हणजे आपल्या इथे एकलेराचं पूल होताना तिथे उत्खननाच्या वेळेस ना ही मूर्ती काम करताना असताना ही मूर्ती म्हणजे जमिनीतून प्रकट झालेली असे पूर्वीचे लोक म्हणतात. इतिहास आहे असा या मूर्तीचा. आणि ही मूर्ती आम्हाला वाटतं का साधारण 300-350 वर्षापासूनची ही मूर्ती आहे. आणि या मूर्तीचं काम करत असताना जशी ही मूर्ती त्या स्थापना जिथे निवास झालेला आहे त्याच निवासस्थानावर ती मूर्ती आहे. त्याच्यानंतर ती मूर्तीला कोणत्याही पद्धतीचा आमच्या ग्रामसेवकांनी किंवा कोणत्याही यांनी हात न लावता हे पूर्ण मंदिराचं काम त्या कालांतराने यावर्षी पूर्ण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने ह्या मूर्तीचं आता जसं जसं भाविक वाढत आहे तसं तसं प्रत्येकाला काही ना काही साक्षरता त्या मूर्तीने दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता साधारण पहिले 1000-2000 संख्या असे भाविक येत होते, आता कमीत कमी 50,000 लाख असे भाविक येत आहे. आणि ह्या वर्षी असं वाटतं आहे की ही संख्या वगैरे बघून डायरेक्ट 1 लाख, कमीत कमी 1 लाखाच्या वरती अशी गर्दी वाटत आहे.
आणि प्रत्येकाचे जो नवस असतो हा ही मूर्ती आमची पूर्ण करते.
नमस्कार, मी बजरंग तालीम संघाचा एक कार्यकर्ता बोलतो आहे. आमच्या ओढ्याची शान म्हणजे आमच्या गावात उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक बसलेला आहे. तो गोदावरी तिरी आहे. त्याची उत्पत्ती पेशवेकालीनपासून आहे. आम्ही दर अंगारकीला त्र्यंबक ते ओढा पायी पदयात्रा कावड करतो. त्याच्यानंतर आम्ही तिथं सर्व सेवा ही निशुल्क करतो. आम्ही पहाटे 3 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत पूर्ण सेवा ही आमची असते. आमचे मार्गदर्शक महेश मामा सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे कामकाज बघतो. आणि जे काही आमचे गणपतीचं हे पूर्ण आपलं पूर्ण कामकाज हे महेश मामा जगदंबा ट्रस्टच्या अधिकाराखाली बघता. आणि इथे हजारोने अंगारकीच्या दिवशी हजारो भाविक भक्त येतात. आणि आमचा गणपती बाप्पाचं सांगायचं तात्पर्य असं की आमचा गणपती बाप्पा नवसाला पावणारा असा आहे सिद्धिविनायक. सिद्धिविनायकाचा महिमा सांगितला तेवढा अपार आहे. आणि आता जसजसे प्रगती हो राहिली तसतसं मंदिराचे कामकाज किंवा पर्यटन, आता इथं गोदाघाटाचं पण काम सुरू करणार आहे लवकरात लवकर. आणि आमचं ओम बजरंग तालीम संघ सर्व हे जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत आम्ही सगळं निशुल्क सेवा स्वरूपात आम्ही स्वयंसेवक या रूपात सेवा देत राहू. एवढेच बोलून मी एक दोन शब्द संपवतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
धर्मशास्त्रात निर्णय सिंधू आणि धर्मसिंधूमध्ये सांगितल्याप्रमाणे या गणपतीची स्थापना हेमाडपंथी आहे. पूर्वी हेमाडपंथ होता. हे दोन मंदिरं, एक निळकंठेश्वर आणि गणपती, ऐतिहासिक मंदिर आहे. सूर्यग्रहे महानद्याम प्रतिमाम सन्निधो वा जप्त्वाम सिद्ध मंत्रो भवती. म्हणजे गणपती तोंड सूर्यनारायणाभिमुख आणि उजव्या बाजूला गोदावरी, ती पण पूर्वेकडे वाहते. ज्या ठिकाणी अशी स्थापना असेल तिथे मंत्रसिद्धी आणि कार्यसिद्धी होते. काय, मी ब्राह्मण आहे, माझं नाव सुरेश विष्णू मेहेंदळे, ओढा कर्मभूमी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की पहिलं सूर्यनारायणाचं किरण गणपतीच्या उजव्या पायावर पडून आणि शंकराच्या पिंडीवर परावर्तित होतो. हा सूर्योदयाचा आया साधलेला आहे. आया, ज्याला आया म्हणतात पूर्वीचा, तसा असा गणपती आहे. इथे हा गणपती मूळ म्हणजे स्मशानी वैराग्य आहे. हा स्मशानात गणपती आहे. माझे गुरु श्री संत जनार्दन स्वामी यांनी सांगितलं, बाबा याची सेवा करायचं असेल तर तुला बरेचसे नियम पाळावे लागतील. 71 साली हळूहळू हळू 12 वर्षांनी हे दैवत प्रसन्न झालं आपोआप. नाही तर मंदिर जुनंच आहे, गणपती जुनाच आहे, त्यात काही शंकाच नाही आहे. मग कार्यसिद्धी आणि मंत्रसिद्धी होते. आत्तापर्यंत 79 गणेशयाग यज्ञ हे नवसाचे, कारण अगोदर बोलले मग काम झालं की इथे गर्दी वाढली आहे. कुठे जाहिरात नाही आहे, कुठे काही नाही आहे. तुम्हाला पावलं म्हणजे तुम्ही आले, तुम्ही 10 जणांना सांगितलं, अशी प्रसिद्धी होत गेली. माझं पण कारण नाही आहे, माझं 74 वय चालू आहे आता. काय अशा पद्धतीने. आणि या गणपतीचा एक उदाहरण सांगतो. या ठिकाणी मोदकाचं हवन ठरलं होतं आणि 1000 मोदक यज्ञात टाकले, परंतु या आग्नेयच्या कोपऱ्यामध्ये मोदक ठेवले, ते मोदक अजिबात संपता संपे ना आम्हाला. त्यावेळेस पांडू हरी पेखळे नावाचे ग्रस्त होते, त्यांनी हायस्कूलला गोड्या वाटल्या तरी मोदक तिथेच. मग मी एका महंतांना फोन केला की आता काय करायचं, म्हणून त्यांनी सांगितलं मोदकाची उत्तरपूजा करा. तेव्हापासून मी मोदक खात नाही. अनेक तपश्चर्या, 12 वर्षांनी हे दैवत प्रगट झालं. 71 10 81 82 83, काय 13 वर्ष जेव्हा तपश्चर्या झाली, आता काय महाराज काही प्रश्नच नाही आहे, नाही का. आता आपला अवतार संपत आलेला आहे, पण तुम्हाला एक जेवढी मला माहिती आहे तेवढं तुम्हाला सांगितलं. एवढं बोलून माझं भाषण संपलं. जय गणेश. ओढा.
ही वाड़ा गांव सिद्धि सिद्धि विनायक गणेश जी मंदिर यहाँ जागृत स्थान है। यहाँ पर जो लोग भी किसी भी प्रकार से आते हैं उनका सब दुख दूर हो जाता है और उनको जिनको जो कुछ लगता है ये गणपति बिना मांगे दे देता है और वो लोग खुशी खुशी आते हैं यहाँ पर। और वो उनको जो भखे रहते हैं का हम भगवान का पूजा करेंगे, ये करेंगे, वो करेंगे, वो सभी आकर के वो भक्त करते हैं और भक्तों का काम यहाँ पर पूरा हो जाता है। यहाँ पर मतलब रोते लोग आते हैं, हंसते हुए जाते हैं। ये जागृत स्थान है। ये काला राम मंदिर के आगे का सिद्धि विनायक गणेश मंदिर है। हाँ का इधर श्मशान भूमि है, नीचे समाधि है, बगल में समाधि है, नीलकंठेश्वर महादेव हैं, नर्मेश्वर महादेव हैं और गणेश जी तो है ही हैं, फिर बाल गणेश जी भी हैं, काली माता भी हैं, लक्ष्मी नारायण भी हैं, राम लक्ष्मण सीता माता भी यहाँ पर हैं। मतलब यहाँ पर सभी देवता हाजिर है। ये जागृत, एकदम जागृत स्थान है। यानी वाड़ा गांव में अगर आप पैर रख दिए, वाड़ा गांव में अगर आप पग रख दिए तो आपका उद्धार हो जाएगा। ये ऐसा वाड़ा गांव नगरी है।
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.